नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पारंपरिक विदर्भ पद्धतीचे अतिशय चविष्ट खूप पौष्टिक असे सातूच्या पिठाची रेसिपी. उन्हाळ्यामध्ये विदर्भामध्ये खूप ऊन असते आणि हा उकाडा सहन करण्यासाठी हा एक पारंपरिक आजीपणजीचा पदार्थ आहे, तो म्हणजे सातूचे पीठ. सकाळी नाश्त्यासाठी उपाशी पोटी जर तुम्ही हे सातूचं पीठ खाल्लं तर पोटाला छान गारवा मिळतो आणि दिवसभर मस्त एनर्जीदायी वाटतं. तर आज आपण सातूच्या पिठाची रेसिपी बघूयात आणि सातूचं पीठ कोणी आणि कसं खावं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सातूचं पीठ बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक कप गहू. तसं तर गावाकडे अगदी किलोच्या प्रमाणामध्ये हे करतात, पण मी आज तुम्हाला कमीत कमी एक कपाचं प्रमाण दाखवणार आहे. आता हे गहू आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता ह्या गव्हामध्ये आपल्याला गरम उकळीचं पाणी घालायचं आहे. या उकळीच्या पाण्यामुळे गहू छान हलके होतात आणि मस्त भाजले जातात, खूप खुसखुशीत असे होतात. एखादा मिनिट फक्त आपल्याला चमच्याने हे असे थोडे ढवळून घ्यायचे आहे. बघा, आता एक ते दीड मिनिट हे गहू मी या गरम पाण्यामध्ये असे ढवळून घेतले. आता आपल्याला हे चाळणीवर निथळून घ्यायचे आहे. पाच दहा मिनिटांसाठी हे गहू चाळणीमध्ये जरा निथळवून घेऊ. गहू व्यवस्थित निथळले. आता इथे सुती कापडावर आपल्याला हे गहू जरा सुकत ठेवायचे आहे, म्हणजे याचा जो वरचा पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे तुटायला हवा. या प्रकारे नीट पसरवून आपल्याला हे गहू सुकवायचे आहे. इथे सुती कापडावर पसरवून साधारण अर्धा तासासाठी हे गहू आपल्याला जरा सुकवून घ्यायचे आहे. अगदी पूर्ण कडकडीत वाळवायचे नाही, थोडंसं आपल्याला याला ओलसरच ठेवायचं आहे. अर्धवट हे आपण सुकवून घेऊया. अधूनमधून याला असा हात देत राहा, म्हणजे सर्व बाजूंनी जरा व्यवस्थित सुकतील. हे बघा, हे गहू अर्धा तासासाठी जरा सुकले, किंचित ओलसर आहे, ह्याचं पाणी तुटलं पण असे जरा ओलसर हाताला जाणवत आहे, असेच आपल्याला हे हवे आहे. आता पूर्वी आजी पणजी काय करायचे की उखळामध्ये कांडून ह्याची जरा जरा साल देखील काढून घ्यायच्या. तुम्ही आता देखील फूड प्रोसेसरमध्ये फिरवून ह्याची जरा साल काढू शकतात, पण नाही काढली तरी चालेल. असे देखील हे सातूचं पीठ छान होते. आता हे गहू भाजण्यासाठी इथे मी कढई तापत ठेवली आहे. पसरट कढई घ्या, म्हणजे गहू छान भाजले जातात.
इथे मी कमी प्रमाणामध्ये गहू घेतले आहे, त्यामुळे सर्वच गहू एकाच वेळी भाजणार आहे. पण तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये हे सातूचं पीठ बनवत असाल तर थोडे थोडे करून आपल्याला हे गहू भाजायचे आहे. हे गहू जेवढे व्यवस्थित भाजले जातील तेवढी छान आणि खमंग चव सातूच्या पिठाची येणार आहे. त्यामुळे हे गहू भाजताना घाई करू नका. सुरुवातीचे एक दोन मिनिट गॅसची फ्लेम मोठी ते मध्यम ठेवा. आता साधारण दोन मिनिटांनंतर मी गॅसची फ्लेम मंद केली आणि आता मंद आचेवर अगदी घाई न करता शांततेत आपल्याला हे गहू छान भाजायचे आहे. छान खमंग आणि खरपूस होऊन ताड ताड उडायला लागेपर्यंत हे गहू भाजायचे आहे. त्यामुळे इथे घाई करू नका. हे गहू आपण किती व्यवस्थित भाजतो त्यावरच ह्या सातूच्या पिठाची चव अवलंबून असते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये विदर्भात आवर्जून हे सातूचं पीठ नाश्त्यासाठी खातात. गुळाच्या पाण्यामध्ये कुणी खातं तर कुणी दूध आणि साखर घालून खातं. या सातूच्या पिठाचे लाडू देखील अप्रतिम लागतात आणि खूप पौष्टिक देखील होतात. त्यामुळे सातूच्या पिठाचे लाडूची रेसिपी देखील मी तुम्हाला दाखवेल. या सातूच्या पिठाचे पराठे देखील खूप मस्त होतात. त्यामुळे अगदी किलो किलोच्या प्रमाणामध्ये हे सातूचं पीठ बनवलं जातं. शरीराची उष्णता कमी करणारा हा आजीपणजीचा पारंपरिक असा नुस्खा आहे. हे बघा, हे गहू मस्त आता तडतडायला सुरुवात झाली आहे. छान हलके तांबूस होईपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहे. याच प्रकारे हे छान तडतडायला हवे, म्हणजे आतपर्यंत हलके होतात. तुम्ही बघू शकता हे गहू छान भाजून झाले, हलका तांबूस रंगावर भाजून झाले. अगदी असेच आपल्याला हे हवे आहे. जास्त लाल देखील करू नका, नाहीतर सातूच्या पिठाची चव ही करपट लागेल. मंद आचेवर हे गहू भाजण्यासाठी मला साधारण बारा ते तेरा मिनिट लागले. गव्हाचं प्रमाण जास्त असेल तर हा वेळ अजून वाढू शकतो. आता आपण हे गहू काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये अर्धा कप फुटाण्याचं डाळं घेणार आहे. हे डाळं जरी भाजलेलं असलं तरी आपण ह्या कढईमध्ये हे डाळं जरा एखाद्या मिनिटासाठी गरम करून घेऊ, म्हणजे यातील काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल आणि सातूचं पीठ छान बारीक होईल आणि लवकर खराब होणार नाही. हे फुटाण्याचं डाळं जर मिळालं तर शक्यतोवर हे फुटाण्याचं डाळच वापरा, म्हणजे कष्ट कमी होतात. पूर्वीच्या काळी आजी पणजी हरभऱ्याची डाळ धुवून ती ओलसर असलेली डाळ मग भाजायला घ्यायच्या आणि मंद आचेवर खरपूस ती डाळ देखील भाजायच्या. ते करणं शक्य नसेल तर हा एक सोपा पर्याय आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तसं देखील करू शकता. हरभऱ्याची डाळ धुवून जरा निथळवून घ्या आणि थोडी ओलसर असलेली डाळ छान खमंग होईपर्यंत भाजा. इथे मी फुटाण्याचं डाळच घेणार आहे. हे डाळ जरा गरम झालं, आता आपण लगेचच हे काढून घेऊ.
भाजलेले गहू आणि डाळ मी या ताटामध्ये काढली. आता यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालूया, पाच ते सहा वेलची. आता हे गरम गहू आणि डाळीसोबत आपल्याला हे वेलची आणि जिरं एकत्र करून ठेवायचं आहे, म्हणजे याच्या उष्णतेमुळे हे जिरं आणि वेलची देखील जरा गरम होईल आणि अगदी छान बारीक वाटल्या जाईल. भाजलेली डाळ तांदूळ गार झाले आहे. आता हे जर जास्त प्रमाणात असतील तर गिरणीवर किंवा घरघंटीवर हे दळून आणतात, पण कमी प्रमाणात असतील तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील हे बारीक करून घेऊ शकता. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे घालूया. आता यामध्ये अर्धी टीस्पून सुंठ पावडर घालणार आहे. हे ऐवजी तुम्ही असा छोटासा एक सुंठेचा तुकडा देखील वापरू शकता. माझ्याकडे होतीच त्यामुळे मी सुंठ पावडर वापरली आहे. आता मिक्सरला हे अगदी बारीक करून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता हे पीठ मी छान बारीक दळून घेतलं आणि चाळणीने चाळून देखील घेतलं आहे. आता हे पीठ आपल्याला कोरड्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. अगदी दोन अडीच महिने देखील खराब होत नाही, व्यवस्थित टिकते. सर्व घटक आपण नीट भाजून घेतले आहे. फक्त हवाबंद डब्यामध्ये ठेवा म्हणजे ह्याचा जो सुगंध आहे तो टिकून राहील. सुंठ, वेलची, जिरे आणि ह्या भाजलेल्या घटकांचा खूप मस्त सुगंध या सत्तूच्या पिठाला येतो. आता हे पीठ कसं खायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम एका पसरट भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेऊया. यामध्ये दोन टेबलस्पून किंवा चवीनुसार गूळ घालू. तुम्हाला जसं गोड आवडते त्यानुसार घाला. पाणी थंडच नॉर्मल टेम्परेचरचं आहे. यामध्ये हा गूळ आपण मिक्स करून घेऊ, विरघळवून घेऊया. सकाळी उठल्याबरोबर लगेचच तुम्ही हे गुळाचं पाणी करून ठेवलं तरी चालते, म्हणजे आयत्या वेळी घाई होत नाही. पटकन ह्या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे सातूचं पीठ भिजवून खाता येतं. कैरीच्या पन्ह्यामध्ये देखील हे सातूचं पीठ खातात, खूप मस्त लागतं. कुठल्याही प्रकारे खाऊन बघा. इथे एखाद्या वाटीमध्ये आता आपण हे सातूचं पीठ घेऊया. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये हे खायचं आहे त्या प्रमाणामध्ये हे पीठ घ्या आणि त्यामध्ये आपल्याला हे गुळाचं पाणी गाळून घालायचं आहे, म्हणजे गुळामध्ये जर काही कचरा असेल तर तो निघून जाईल. तुम्हाला हे सातूचं पीठ किती सैलसर किंवा किती घट्ट असं खायला आवडते त्यानुसार हे गुळाचं पाणी यामध्ये घाला. याचं असं विशिष्ट काही प्रमाण नाही. तुम्ही बघू शकता हे छान मिक्स झालं. आमच्याकडे या प्रकारे हे सूप सारखंच त्याची कन्सिस्टन्सी आवडते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं कणभर मीठ देखील घालू शकता. थोडंसं मीठ यामध्ये घातलं की याची चव अजून द्विगुणित होते. यावर साजूक तूप घालूया.
गुळाच्या पाण्यातील सातूचं पीठ खाण्यासाठी तयार आहे. शिजवायची वगैरे काही कटकट नाही, ह्या प्रकारेच प्या. पोटाला गारवा देणारं असं हे सातूचं पीठ आहे. आता दुसरा प्रकार बघू. इथे वाटीमध्ये पुन्हा मी सातूचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार पिठी साखर घालूया. आवश्यकतेनुसार छान थंड दूध घालणार आहे. आता जेव्हा आपण दुधात सातूचं पीठ बनवतो तेव्हा त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, पण गुळाच्या पिठामध्ये तुम्ही थोडं मीठ घालू शकता, त्याची चव खूप मस्त येते. अगदी लहान बाळापासून तर वृद्धांपर्यंत सर्वांनाच हे सातूचं पीठ खाणं खूप लाभदायक आहे. त्यामुळे आवर्जून करून बघा. ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी तर सकाळी उपाशीपोटी नाश्त्याला हे सातूचं पीठ खा, तुम्हाला खूप फरक जाणवेल. हे बघा, दुधात देखील सातूचं पीठ नीट मिक्स झालं, मस्त खिरीसारखी याची कन्सिस्टन्सी आली आहे. गरम दुधात घालायचं नाही, गार दुधातच सातू खातात. यावर देखील साजूक तूप घालू, आवडत असल्यास खा, नसेल आवडत तर असं खाल्लं तरी चालेल. गुळाच्या पाण्यामधील तसेच दूध साखरेमधील सातूचं पीठ तयार आहे. हे सातूचं पीठ तुम्ही सकाळी उपाशी पोटी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नाश्त्यासाठी खाऊन बघा. अप्रतिम अशी रेसिपी आहे. आपल्या पारंपरिक रेसिपींना उजाळा देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. पारंपरिक रेसिपी चविष्टच नाही तर खूप हेल्दी देखील आहे, त्यामुळे आवर्जून खाऊन बघायला हव्या.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.